टीका झालेली आहे, टिंगल झालेली आहे, चेष्टा सुद्धा झालेली आहे, तरी सुद्धा आता या दोघांनी जुनाच शो नव्यानं दाखवला बघा. मित्र हो, अलीकडच्या राजकारणामध्ये प्रत्यक्ष कामापेक्षा, लोकांच्या समस्या सोडवण्यापेक्षा गंडवा गंडवी आणि बनवा बनवी यालाच अधिक महत्व येताना दिसतं. कुठल्याही निवडणुका आल्या रे आल्या आहे की मग ही गंडवा गंडवी जरा थोडी तेजीमध्ये येते. निवडणूक प्रचाराच्या सभेमध्ये नेत्याकडून काही वाटेल तशा घोषणा केल्या जातात, कधी सुद्धा पूर्ण होणार नाहीत अशी आश्वासनं सुद्धा दिली जातात. विशेष म्हणजे या घोषणा खोट्या असतात हे माहिती असून सुद्धा लोक फसतात, टाळ्या वाजवतात, जल्लोष करतात आणि मतदान सुद्धा करतात. आपली खूप वर्षाची जुनी मागणी एका क्षणात मंजूर होत असल्यामुळं प्रचाराच्या सभेला उपस्थित असलेले लोक जल्लोष करतात. निवडणूक संपते आणि मग पुन्हा हा जल्लोष कुठल्या कुठे विरून गेलेला असतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तर बघा अलीकडे एक वेगळाच फंडा सुरू केलेला आहे निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेच्या वेळेला. एकनाथ शिंदे प्रचारासाठी जातात, भाषण करता करता ते थेट उदय सामंत यांना फोन लावतात. तो फोन स्पीकरवर ठेवून लोकांना ऐकवतात. एकनाथ शिंदे स्थानिक लोकांची मागणी उदय सामंत यांना सांगतात, तिकडून उदय सामंत लगे मंजूर म्हणून सांगतात. <laughs> लोक टाळ्या वाजवतात, जल्लोष करतात. नगरपालिका निवडणुकीच्या वेळी अनेक ठिकाणी बघा सेम टू सेम असेच फोन एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांच्यामध्ये झाले. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या मागण्या प्रचार सभेतल्या एका फोनवर मंजूर. कुठलीही मागणी करा मंजूर, काहीही मागा मंजूर. आज येणं न घेणं मंजूर म्हणायला काय हरकत आहे हो. बघा, मागणी किती मोठी असली, अगदी ती पूर्ण करणं पूर्णपणे अशक्य जरी असलं ना तरी सुद्धा या स्पीकर फोनवरून मंजूर झाल्याचं आपण ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. तसं बघितलं तर बघा, शासनाची कुठली योजना मंजूर करण्याआधी बरेच सोपस्कार करावे लागतात, अर्थ खात्याचा हिरवा सिग्नल घ्यावा लागतो, आणखी बऱ्याच गोष्टी असतात. असं एका फोनवर योजना मंजूर होत नसतात हो. अर्थात हे मंत्र्यांनाही माहीत असतं, पण त्यांना निवडणुकीसाठी हे सगळं करावं लागतं ना. म्हणजे काय, गंडवा गंडवी आणि बनवा बनवी, तोच प्रकार नाही का मग हा? अलीकडच्या प्रचाराच्या सभा म्हणजे गंडवा गंडवीच्या सभा बनून गेलेल्या आहेत मित्रांनो. निवडणूक प्रचाराच्या वेळेला दिलेली आश्वासनं, त्यावेळी केलेल्या घोषणा, याचं पुढं काय होतं? काहीही होत नाही. पुन्हा पुढच्या निवडणुकीमध्ये तीच मागणी होते आणि तीच आश्वासनं दिली जातात. मोबाईल स्पीकरवर ठेवून उदय सामंत यांना एकनाथ शिंदे यांच्याकडून फोन लावणं, तो लोकांना ऐकवणं, अहो या सगळ्या प्रकाराची आधीच टिंगल झालेली आहे हो मागच्या वेळेलाच.
टीका झालेली आहे, टिंगल झालेली आहे, चेष्टा सुद्धा झालेली आहे, तरी सुद्धा आता या दोघांनी जुनाच शो नव्यानं दाखवला. बघा, महाबळेश्वरमध्ये इंडस्ट्री आणण्याचं एक आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं असा प्रश्न इथल्या लोकांचा होता. आणि मग काय, महाबळेश्वर इथल्या प्रचार सभेमधून एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा उदय सामंत यांना फोन लावला, मोबाईलचा स्पीकर ऑन केला, तो लोकांना ऐकवत एकनाथ शिंदे उदय सामंत यांना म्हणाले, मी इथं महाबळेश्वरला प्रचारासाठी आलोय, तुम्ही जेव्हा दावोसला गेला होता तेव्हा महाबळेश्वरच्या भागासाठी 10,000 लोकांसाठी एक इंडस्ट्री आणणार होता, त्याचं काय झालं असा प्रश्न केला फोनवरून. हे सगळे लोक ऐकत आहेत. बघा, आपला फोन स्पीकरवर लोक ऐकत आहेत किंवा त्यांना ऐकवलं जातं हे उदय सामंत यांना माहीत असतं. म्हणून मग लगेच तिकडून उदय सामंत सांगतात, आपल्या आदेशानुसार या ठिकाणी उद्योग आणायचं फायनल झालेलं आहे, 8 ते 10 हजार तरुणांना थेट रोजगार उपलब्ध होणार आहे. प्राथमिक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, पण आता आचारसंहिता असल्यामुळं कार्यवाही थांबलेली आहे. आचारसंहिता संपली की लगेच पुढची कामं मार्गाला लागतील. आणि मग काय, हे सगळं ऐकून सभेला जमलेले लोक खुश. 10,000 तरुणांच्या नोकरीचा प्रश्न एका फोनमध्ये सुटला हो. मग कुणी टाळ्या वाजवल्या, कुणी जल्लोष करताय, तर कुणी घोषणा देत आहे. लोकांच्या मागण्या वर्षानुवर्ष पूर्ण होत नाहीत आणि निवडणुकीच्या वेळी मात्र त्या कागदावर मंजूर असल्याचं सांगितलं जातं. अगदी काहीतरी निमित्त कारण सांगितली जातात आणि आचारसंहितेकडे बोट दाखवलं जातं. बघा, लोकांनी भलेही टाळ्या वाजवल्या असतील, क्षणिक आनंद सुद्धा त्यांना मिळाला असेल, पण फोनचा हा फंडा लोकांना नाही आवडत. या फोन फंड्यावर आधीपासून टीका झालेली आहे, तरी सुद्धा तोच तो खेळ पुन्हा पुन्हा केला जातोय. त्यामुळे या सगळ्या प्रकाराची आता पुन्हा टिंगलटवाळी होऊ लागलेली आहे, चेष्टा होऊ लागलेली आहे. प्रचाराच्या सभेमधून असा मोबाईल लावून तो स्पीकरवरून लोकांना ऐकवणं, या अशा सगळ्या प्रकाराबाबत मित्रांनो तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.